Why bad thing happen to good people? चांगल्या लोकांच्या आयुष्यामध्ये वाईट घटना का घडतात? हा प्रश्न तुम्हाला, मला आणि सगळ्याच लोकांना नेहमी पडत असतो. आपण बघतो की आपल्या भोवती काही लोक असे आहेत की जे अत्यंत वाईट प्रवृत्तीचे आहेत, कोणाच्या विषयी चांगला भाव कधीच मनामध्ये ठेवत नाही, लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने फसवतात आणि सर्व ती काही वाईट कामं करतात जी आपण टाळतो, आणि असे असूनही त्यांचं आयुष्य चांगलं जाताना आपल्याला दिसून येतं. आणि त्याच्या विरोधी तुम्ही किंवा तुमच्या आजूबाजूचे काही लोक असे आहेत की जे अत्यंत पापभीरू पद्धतीने जगतात, कोणाचं वाईट चिंतत नाही, नेहमी पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करतात, चांगल्या कर्मावर विश्वास ठेवतात आणि तरी सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये सगळ्या वाईट गोष्टी घडताना दिसत आहेत. नातेसंबंधाचे प्रॉब्लेम, पैशांचे प्रॉब्लेम, हेल्थचे इश्यू, असं सगळं घडताना दिसतंय. तर यामागे नक्की काय कारण आहे आणि या सगळ्यासाठी कोणते फॅक्टर काम करतात की जे त्या व्यक्तीला वाईट कर्म करून सुद्धा त्याच्या आयुष्यामध्ये सगळ्या चांगल्या गोष्टी आणण्यासाठी मदत करते? कर्मा इफेक्ट तिथं वर्क करतो का? आणि या सगळ्यामध्ये बदल करून तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी आकर्षित करू शकता का? या सगळ्यांची उत्तरं तुम्हाला मिळतील 7 ऑक्टोबरला संध्याकाळी 7 वाजता पूर्णपणे फ्री ऑनलाईन वर्कशॉपमध्ये, जिथं तुम्ही या घटनांमागचे कारण तर जाणूनच घ्याल, पण यामध्ये बदल करून तुम्ही पण तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी, चांगल्या व्यक्ती, चांगले नातेसंबंध, भरपूर प्रमाणात पैसा, चांगले आरोग्य आकर्षित करू शकाल. आत्ताच खाली दिलेल्या बटनवर क्लिक करून तुमची सीट कन्फर्म करा.